बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे येवल्याच्या आखाड्यातून. निवडून आल्यानंतर पहिले काम गाळेधारकांना न्याय देण्याचं करणार असल्याचं आश्वासन महाविकास आघाडीचे उमेदवार माणिकराव शिंदे यांनी दिलं आहे. येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघाच्या प्रचाराची रणधुमाळी अंतिम टप्प्यात आली असून सर्वच उमेदवार वैयक्तिक गाठीभेटी व कॉर्नर सभांना विशेष महत्त्व देत आहे. यात राष्ट्रवादी घड्याळ चिन्ह निशाणीवर लढणाऱ्या मंत्री छगन भुजबळ यांच्यापुढेच राष्ट्रवादी तुतारी चिन्हावर लढणाऱ्या ॲडव्होकेट माणिकराव शिंदे यांनी तगडं आव्हान उभं केलं आहे. वैयक्तिक प्रचार यावर माणिकराव शिंदे व त्यांचं कुटुंबीय अधिक भर देत आहे. येवल्यातील व्यापारी वर्गासोबत झालेल्या सभेमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट माणिकराव शिंदे यांनी व्यापाऱ्यांना आश्वासन देऊन निवडून आल्यास पहिले काम गाळेधारकांना न्याय देण्याचं करेल असा शब्द दिला. या प्रसंगी व्यासपीठावर शिवसेनेचे संजय कासार, काँग्रेसचे समीर देशमुख, प्रीतम पटनी व परिसरातील नागरिक व व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. S K nine Yeola न्यूजसाठी प्रशांत कळंके, येवला.
या ठिकाणी आमचे युवक नेतृत्व कुणाल भाऊ, कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी नगरसेवक काका पवार साहेब, त्याचप्रमाणे चे प्रीतम पटनी, दोडे काका, संजय भाऊ, सुभाष भाऊ, आपण सर्व मान्यवर या विभाग प्रभागातील नाही या भागातील आपण सर्व बंधू आणि भगिनी, एकोणावीसशे सत्तर नंतर एक बहात्तर नंतर या येवले शहराचा आमदार नाही. एकोणीसशे बहात्तरला माझ्या वडिलांची टर्म संपली, त्यानंतर येवले शहराला आमदार लाभलेला नाही. आज इतक्या वर्षानंतर ही संधी जी मला महाविकास आघाडीच्या मार्फत मिळाली, आम्ही पाच सहा लोक त्या ठिकाणी इच्छुक होतो, परंतु पवार साहेबांनी मला ही जबाबदारी दिली आणि मी आज आपणापुढे महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी मत मागायला आलो.
खरं तर हे येवले शहर याला इतिहास आहे. आमच्या पूर्वजांनी हे वसवलेलं शहर साडेतीनशे वर्षापूर्वी. ज्ञात नाही कुठे कागदावर हा इतिहास फारसा लिहिला गेलेला नाही. त्यामुळं तोंडी स्वरूपात आणि काही प्रमाणात पोवाड्याच्या मार्फत भोई समाजाकडे या याबाबतचं लिखाण होतं. कारण भोई समाजाकडे या रघुजी बाबांची पालखी उचलण्याचा मान हा त्या समाजाला आहे. या सर्व इतिहासात जात असतानाच आम्ही देखील या ठिकाणी माझ्या वडिलांनी एकोणीसशे बेचाळीस पासून ते राजकारणात होते. सुरुवातीला त्या काळामध्ये.